मित्रांनो, एक लग्न झालेलं असताना दुसरा विवाह करणे हा कायद्याने गुन्हा आहे. पण एका व्यक्तीने पत्नीला अंधारात ठेवून दुसरं लग्न केलं. जेव्हा या गोष्टी समोर आल्या त्यावेळी कौटुंबिक वादाला सुरुवात झाली. नवरा आपल्या सोबतच राहावा असा दोन्ही बायकांचा आग्रह होता. अखेर आता दोन बायकांमध्ये नवऱ्याची वाटणी झाली आहे. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता Inside Storyच्या या आजच्या भागात मी आपलं स्वागत करते. तर मित्रांनो, दोन बायकांच्या भांडणात जेव्हा नवरा अडकतो तेव्हा त्याला काय व कोणाच्या बाजूने बोलावं कळत नसतं. आणि इथे तर दोन्हीही बायका नवरा माझ्या बरोबरच राहावा म्हणून भांडत होत्या. मात्र यावर उपाय करून नवरा दोन्ही बायकांसोबत राहणार आहे यासाठी एक तडजोड करून फॉर्म्युला ठरवण्यात आलाय. हा फॉर्म्युला पंचायत किंवा कुटुंबाने काढलेला नाही. हा विषय पोलिसात गेल्यानंतर पोलीस कौटुंबिक समुपदेशन केंद्राने या वादातून मार्ग काढला. दोन्ही बायकांनी हा फॉर्म्युला मान्य केला आहे. या फॉर्म्युलानुसार नवरा आठवड्यातले पहिले 3 दिवस पहिल्या बायकोसोबत व नंतरचे 3 दिवस दुसऱ्या बायकोसोबत राहील. एक दिवस त्यालाही सुट्टी देण्यात आली आहे. नवऱ्याने सुद्धा पोलिसांसमोर या प्रस्तावाला मान्यता दिली. बिहारच्या पूर्णिया जिल्ह्यातील हे प्रकरण आहे. पूर्णियाचे पोलीस अधीक्षक कार्तिकेय शर्मा यांच्या देखरेखीखाली सुरू असलेल्या पोलीस कौटुंबिक समुपदेशन केंद्राने शुक्रवारी 14 तारखेला प्रकरण निकालात काढले. काही दिवसांपूर्वी एक महिला पोलीस अधीक्षक कार्तिकेय शर्मा यांच्याकडे आली होती. ती रुपौली येथे राहायला आहे. महिलेने पोलीस अधीक्षकांकडे नवऱ्याविरोधात तक्रारीचा अर्ज दिला होता. त्यात तिने नवऱ्याने सोडून दिलंय, पालन पोषणाचा खर्च देत नाही असे आरोप केले होते. कौटुंबिक विषय असल्याने हा अर्ज पोलीस कौटुंबिक समुपदेशन केंद्राकडे पाठवण्यात आला. अर्ज प्राप्त झाल्यानंतर नवऱ्याला केंद्रात उपस्थित राहण्यासाठी नोटीस पाठवण्यात आली. शुक्रवारी समुपदेशन केंद्रात पती पत्नी दोघेही हजर होते. पत्नीने आरोप केला की नवऱ्याने घटस्फोट न देता 7 वर्षांपूर्वी दुसरं लग्न केलं होतं. त्यांना 2 मुलंही आहेत. नवऱ्याने दुसरं लग्न केल्याचं लपवून ठेवलं होतं. पहिल्या पत्नीने आरोप केला की जेव्हा तिला नवऱ्याच्या दुसऱ्या लग्नाबद्दल समजलं तेव्हा तो तिला सोडून दुसऱ्या पत्नीसोबत राहू लागला. पहिल्या पत्नीने सांगितलं की त्यांची दोन्ही मुलं मोठी होत आहेत. नवरा त्यांच्या शिक्षणाचा, पालन पोषणाचा खर्च देत नाही. पत्नीचे हा आरोप ऐकून केंद्राने नवऱ्याला खूप सुनावलं. घटस्फोट न देता दुसरं लग्न करणं कायद्यानं गुन्हा आहे. पत्नीच्या अर्जाच्या आधारावर तुला शिक्षा होऊ शकते याची त्याला जाणीव करून दिली. तेव्हा पतीने आपली चूक मान्य केली. आपल्याला पहिली पत्नी आणि मुलांकडे जायचं आहे, पण दुसरी पत्नी असं करण्यापासून रोखते असं त्यानं सांगितलं. दुसऱ्या पत्नीला सुद्धा मुलं आहेत. पहिल्या पत्नीच्या घरी गेल्यानंतर दुसरी पत्नी धमकी देत असल्याचं त्यानं सांगितलं. दोघींच्या कटकटीमुळे हैराण झालो आहे असंही तो म्हणाला. समुपदेशन केंद्राच्या अधिकाऱ्यांनी दुसऱ्या पत्नीला सुद्धा सुनावलं. त्यांचं पहिलं लग्न झालेलं आहे हे माहीत असताना दुसरं लग्न करायला तुम्ही नको होतं असं स्पष्टपणे सांगितलं. केंद्राच्या सदस्यांनी तुमचा नवरा आता तुरुंगात जाणार आहे असं सांगितल्यावर तिघेही घाबरले. नवरा आणि दोन्हीही बायकांनी मिळून ठरवलं की पती 4 दिवस पहिल्या पत्नीकडे, 3 दिवस दुसऱ्या पत्नीकडे राहणार. त्यावरून पुन्हा कटकट सुरू झाली. हा वाढता वाद पाहता केंद्रानं ठरवलं की नवरा 3-3 दिवस दोघींकडे राहील, एक दिवस त्याला सुट्टी देण्यात आली आहे. सुट्टीच्या दिवशी नवरा ठरवेल त्या कोणासोबतही तो राहील. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी पाहत राहा Inside Story. नमस्कार.